कडाक्याच्या उन्हात घराबाहेर निघणेही नकोसे वाटते. सतत तहान लागणे, अंगातून मोठ्या प्रमाणात घाम निघणे आदी गोष्टी उन्हाळ्यात प्रत्येकालाच जाणवतात. त्यावर उपाय म्हणून अनेक जण स्कार्फ, चष्मा, टोपी यांचा उपयोग करतात. तर उन्हापासून स्वतःचे संरक्षण व्हावे म्हणून एका व्यक्तीने स्ट्रीट कूलरचा शोध लावला आहे. आता तुम्ही म्हणाल की स्ट्रीट कूलर म्हणजे काय? तर एका तरुणाने जुगाड करून रस्त्यावर चालणारा 3 चाकांचा कूलर बनविला आहे. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की स्ट्रीट कूलर बनविण्यासाठी व्यक्तीने एका बॉक्सला 3 चाके लावली आहेत आणि अगदी कूलरप्रमाणे त्याची रचना करून घेतली आहे. पण मजेशीर गोष्ट अशी की या स्ट्रीट कूलरमध्ये बसण्याची देखील व्यवस्था त्याने केली आहे आणि आतमध्ये बसून हे स्ट्रीट कूलर चालवले सुद्धा जात आहे. एकदा पाहाच हा व्हायरल व्हिडिओ. व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहिले असेल की रहदारीच्या रस्त्यावर अनेक गाड्या ये जा करीत आहेत, पण एका खास वाहनाने सर्वांचं लक्ष वेधून घेतले आहे. एक निळ्या रंगाचा कूलर रस्त्यावर धावतो आहे. एखादी रिक्षा रस्त्यावर धावते अगदी त्याचप्रमाणे हा कूलर रस्त्यावर धावताना दिसून आला आहे. रस्त्यावरील नागरिक सुद्धा या अनोख्या कूलरला पाहून आश्चर्य व्यक्त करीत आहेत. सोशल मीडियावर हा व्हिडिओ इम्रान_सौला या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.